नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त एक सेवा करायची आहे. येत्या सोमवारी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे. तर या प्रकट दिनानिमित्त आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे, जी आपण आपल्या खास इच्छापूर्तीसाठी करणार आहोत. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. ही छोटीशी सेवा केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. हा शंभर टक्के विश्वास मनामध्ये ठेवला तर तुमची इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. म्हणजे बघा, आता आपण स्वामींची सेवा करत असतो. स्वामींची सेवा केल्याने आपल्याला फळ हे मिळतच असते. जो कोणी मनापासून सेवा करत असतो त्याला मेवा हा म्हणजेच फळ हे मिळतच असते. पण बऱ्याचदा असं होतं की एखाद्या गोष्टीसाठी आपण खूप प्रयत्न करतो, प्रचंड कष्ट करतो, त्याचं फळ आपल्याला मिळावं तसं मिळत नाही आणि कुठेतरी मग आपल्याला निराशा निर्माण होते. पण अशा वेळेस मग आपण आपल्या हक्काच्या ठिकाणी जातो आणि ते हक्काचं ठिकाण म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा दरबार. तर या इच्छापूर्तीसाठी स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला एक छोटीशी सेवा करायची आहे. ही सेवा मनापासून केल्याने स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा, नक्कीच स्वामी तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनादिवशी आपल्याला इच्छापूर्तीसाठी नारळाचा अतिशय सोपा आणि साधा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हा उपाय कसा करावा हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्किप न करता संपूर्ण माहिती पहा. लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत आहे आणि या प्रकट दिनादिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही गुरुवारच्या दिवशी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर या उपायासाठी आपल्याला एक श्रीफळ लागणार आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनादिवशी मंदिरामध्ये जाण्यापूर्वी आपल्याला एक श्रीफळ घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नारळासोबत एक खडीसाखरेची पुडी घ्यायची आहे. या दोन्ही गोष्टी आपल्याला लागणारच आहेत. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही स्वामींच्या आवडीची फुले किंवा फळे घेऊ शकता.
पण श्रीफळ आणि खडीसाखर या दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्याबरोबर घ्यायच्या आहेत. आता हे श्रीफळ आणि खडीसाखरेची पुडी जी आपण प्रसाद म्हणून घेतलेली आहे ती घेऊन आपल्याला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊ शकता. तुमच्या घराजवळ कुठेही केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंदिर असेल तिथे तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. पण अगदीच खूप दूरवर आहे किंवा तुमच्या गावामध्ये केंद्रच नसेल किंवा मठ नसेल तर मग तुम्ही आपल्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर आपल्याला हा उपाय आपल्या घरामध्येच करायचा आहे. परंतु शक्य असेल तर तुम्ही हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायला हवा. अगदीच शक्य नसेल तर तुम्ही हा उपाय घरी करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर आपण श्री स्वामी समर्थांच्या मंदिरात जातो तेव्हा बाहेर औदुंबराचे वृक्ष असते. त्या औदुंबराजवळ आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्या ठिकाणी देखील तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे. जे श्रीफळ आपण घेतलेले आहे ते तुम्ही पिशवीत घेऊन गेला तरी सुद्धा चालेल. औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला हा नारळ आपल्या हातामध्ये पकडायचा आहे आणि अशा प्रकारे हा नारळ हातात घेऊन त्या औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालताना श्री स्वामी समर्थ मंत्र सतत चालू ठेवायचा आहे आणि डोळ्यासमोर असा भाव निर्माण करायचा आहे की तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे. सकारात्मक भाव ठेवून अशा प्रकारे मनामध्ये जर तुम्ही विचार केला तर निश्चितपणे तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी मदत मिळत असते. औदुंबराला अकरा प्रदक्षिणा घातल्यानंतर आपल्याला स्वामींच्या दरबारात जायचं आहे. त्या ठिकाणी तो नारळ हातात घ्यायचा आहे आणि नारळावरती ती खडी साखरेची जी पुडी आहे ती ठेवायची आहे आणि स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, अशी माझी इच्छा आहे की ती मी या नारळावर सांगितलेली आहे आणि ही इच्छा या श्रीफळामार्फत, या नारळामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि त्या इच्छेसाठी मी स्वतः मेहनत घेत आहे, कष्ट करत आहे. फक्त तुम्ही माझ्या या कष्टाला योग्य तो न्याय द्या, एवढीच मी तुमच्याकडे प्रार्थना करत आहे. आणि हा जो नारळ आहे तो मी तुम्हाला अर्पण करत आहे, त्याचा तुम्ही स्वीकार करावा. अशा पद्धतीने स्वामींना प्रार्थना करायची आहे. तो जो नारळ हातात घेऊन आपण प्रार्थना केलेली आहे तो नारळ आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. तुम्ही जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा.
मनामध्ये कोणताही द्वेष, तिरस्कार न ठेवता आपल्यालाही स्वामींची सेवा करायची आहे. जी काही साधी भोळी तुमची सेवा असेल तर स्वामी महाराज नक्कीच तुमची ही सेवा मानून घेतील. अशा प्रकारे मनोभावे विश्वासाने तुम्हाला हे छोटंसं काम करायचं आहे. आता हा नारळ अर्पण करून झाल्यानंतर लगेच माघारी परतायचं नाही, तर या दरबारामध्ये थोडा वेळ का होईना आपल्याला बसायचं आहे. शांत मनाने आणि कुठलाही विचार मनामध्ये न ठेवता आपल्याला या मठामध्ये बसायचं आहे. बघा, आपण कोणत्याही मंदिरात गेलो तर आपण दोन मिनिटे का होईना त्यांच्या दरबारात बसत असतो. त्यामुळे आवर्जून स्वामी समर्थ महाराजांच्या दरबारामध्ये आपल्याला बसायचं आहे. तर तशाच पद्धतीने त्या ठिकाणी बसून तुम्ही नामस्मरण करायचं आहे, स्वामींचा जप करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, मी अशा प्रकारे माझ्या इच्छापूर्तीसाठी हा नारळ तुम्हाला या ठिकाणी अर्पण केलेला आहे आणि आजपासूनच मी तुमची होता होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे. मग ती सेवा तुम्ही कुठलीही निवडू शकता. तुम्ही नामस्मरणाची निवडू शकता किंवा अकरा माळी जप आहे, एक माळ जप आहे किंवा श्री स्वामी समर्थ सारामृत आहे, ते तुम्ही दररोज तीन अध्याय किंवा दररोज एक अध्याय असं वाचणार आहे. अशा पद्धतीने त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि सेवेला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या सेवा करू शकता. म्हणजेच तुम्ही तारक मंत्र आहे, गुरुचरित्र आहे, याचे सुद्धा तुम्ही अध्याय पठण करू शकता. तो अध्याय मी रोज वाचणार आहे असं त्या ठिकाणी सांगायचं आहे आणि अशा प्रकारे सेवेला त्याच दिवसापासून सुरुवात करायची आहे. बघा, सेवेला आपल्या घरी आल्यानंतर सुरुवात करायची आहे आणि दररोज नित्यनियमाने ती सेवा करायची आहे. सकाळी अंघोळ झाल्यावर सगळ्यात अगोदर आपलं ते काम करून घ्यायचं. सेवेचं काम झाल्याशिवाय आपण दुसऱ्या कामाकडे वळायचं नाही. म्हणजेच सगळ्यात अगोदर आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवसभरातील आपली कामं करायची आहेत. सेवा म्हणजे काही काम नाही, पण तरीही आपल्या मागे दिवसभरामध्ये भरपूर कामं असतात. त्यामुळे सकाळी सकाळी आपली सेवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही दररोज दिवसाची सुरुवात करायला हवी, तर तुमची जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी आपल्याला नित्यनेमाने ही सेवा करायची आहे. तर ही सेवा किती दिवस करायची आहे? सातत्याने जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत दररोज तुम्हाला ही सेवा करायची आहे.
यासाठी तुम्हाला संकल्प वगैरे काहीही घेण्याची गरज नाही. परंतु जर तुम्ही ठराविक काळासाठी सेवा करणार असाल तर म्हणजेच तीन महिने किंवा एकवीस दिवस किंवा अकरा दिवस, कोणी एकावन्न दिवस करणार असेल तर या दिवसासाठी तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागेल. कारण आपण ठराविक काळानुसार जर सेवा करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागणार आहे. संकल्पयुक्त सेवेमध्ये काही गोष्टींचे नियमांचे पालन करायचे असते, म्हणजेच मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा असतो. या व्यतिरिक्त तुम्ही गुरुचरित्राची सेवा जर निवडली असेल तर त्यासाठी तुम्हाला सात दिवसांसाठी तुम्हाला ब्रह्मचर्य पालन करायचं असतं, बाहेरचं अन्न पाणी खायचं नसतं. हे जे नियम आहेत ते आपल्याला पाळणं बंधनकारक असतं. या व्यतिरिक्त तुम्ही स्वामी चरित्र निवडलं असेल तर तुम्हाला मांसाहार मात्र पाळणं गरजेचंच आहे. त्याचप्रमाणे एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आपल्याला करावा लागेल. अशा प्रकारे ज्यांना शक्य आहे त्यांनी संकल्पयुक्त सेवा करावी, ज्यांना शक्य नसेल त्यांनी नित्य स्वामी सेवा करावी. नित्य स्वामी सेवेमध्ये कोणतेही नियम किंवा बंधने पाळण्याची गरज नाही. जेव्हापासून तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तेव्हापासून डोक्यामध्ये फक्त सकारात्मक भाव ठेवा की माझी जी काही इच्छा आहे ती या सेवेने पूर्ण होणारच आहे आणि माझ्या मेहनतीला फळ हे मिळणारच आहे. जेव्हा तुम्ही शंभर टक्के हा विश्वास ठेवता तेव्हाच खऱ्या अर्थाने काही गोष्टी सातत्यात उतरत असतात. त्यामुळे स्वामी महाराजांना प्रकट दिनानिमित्त अशा प्रकारचा नवस करून बघा. स्वामींची ही सेवा मनापासून करा. स्वामी महाराज नक्की तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाहीत. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.